नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता पाचवी मराठी सुलभ भारती पाठ क्रमांक चोवीस ऐका पाहा करा या पाठाचा स्वाध्याय बघणार आहोत. प्रश्न पहिला, हत्तीचा मुखवटा बनवण्यासाठी लागणारे साहित्य लिहा. चेहऱ्याच्या आकाराची कागदी बशी, लहान आकाराची दुसरी एक कागदी रंगीत कागद, साधा जाड कागद, रंग, ब्रश, पेन्सिल, ट्रेस पेपर, गोंद, जाड दोरा, सुई, इलॅस्टिक, स्टेपलर.
बशी,
प्रश्न दुसरा, हत्तीचा मुखवटा तयार करण्यासाठी काय काय केले ते क्रमाने सांगा. प्रथम चेहऱ्याच्या आकाराची साधी कागदी बशी घेतली. तिच्या मागच्या बाजूला पेन्सिलने हत्तीचा मुखवटा काढला. लहान कागदी बशीतून हत्तीच्या कानाचे दोन सारखे आकार कापून घेतले. स्टेपलरने एक एक कान मुखवट्याच्या दोन्ही बाजूला जोडला. जाड कागद लांब त्रिकोणी आकारात कापला. त्यावर उलट सुलट घड्या घालून सोंड तयार केली व ती तोंडाला चिटकवली. बशीला डोळ्यांची पोकळी कात्रीने तयार केली. मुखवटा रंगवला. कानाला भोके पाडून इलॅस्टिक घातले व गाठ मारली. प्रश्न तिसरा, कागदाच्या बशीपासून विविध वस्तू तयार करा. कागदी बशीपासून ख्रिसमस ट्री तयार करता येतो. त्याची कृती पुढीलप्रमाणे. साहित्य: एक कागदाची बशी, एक पुठ्ठ्याचा तुकडा, आरसे इत्यादी, कात्री, रंग, सजावटीसाठी टिकल्या, गोंद.
Thanks for watching video. इयत्ता पाचवीच्या मराठी, सेमी आणि इंग्रजी या माध्यमांच्या सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, कमेंट करा आणि वर्गमित्रांना शेअर करा.